नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. आगामी विधानसभा निवडणूक मोठी गुंतागुंतीची राहणार आहे. महायुती विरुद्ध महाआघाडी असा उघड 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 दिसत असलं तरी या निवडणुकीला अनेक कंगोरे आहेत. महायुती महाआघाडी आहे. निवडणुकीला अजून दोन महिने आहेत. या दोन महिन्यात महायुती सध्या जशी दिसते आहे तीन पक्षांची, ती तशी तीन पक्षाची राहणार नाही. महाआघाडी दिसते तीन पक्षांची, चार पक्षांची, ती तशी तशी राहणार नाही. युती आणि आघाड्या याच्यामध्ये प्रचंड तोडफोड होणार आहे. सोबत सोबतीला मनोज जरांगे हा मराठा फॅक्टर आहे. आतापर्यंत सारा मराठा समाज जरांगे पाटलांच्या पाठीशी एक संघपणे उभा होता, पण आता जरांगे पाटलांना सुद्धा कार्यकर्त्यांनी प्रश्न विचारणं सुरू केलं आहे. एका आमदाराने चक्क मागणीच केली आहे की लिहून घ्या, महाआघाडीकडून लिहून घ्या, महायुतीकडून लिहून घ्या, आरक्षण देता की नाही, असं कोणी लिहून देणार नाही. त्यामुळे लिहून न देणारा प्रश्न त्या कार भाजपच्याच आमदारांनी विचारला आहे. त्यामुळे आता मनोज जरांगेंना फटाके सुरू झाले आहेत. पूर्वीसारखं वर्षभर जे जरांगे आरामात चालू होतं त्याचं राहिलेलं नाही. त्यामुळे आता तसेच प्रश्न आता महाआघाडी आणि महायुतीमध्ये निर्माण होणार आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे जागा वाटपाचा. महायुतीमध्ये भाजप किती जागा लढवणार आहे? गेल्या निवडणुकीत महायुती म्हणजे भाजपने एकशे पाच जागा लढवल्या होत्या, एकशे पाच जागा जिंकल्या होत्या. मग आता भाजप किती जागा लढवणार आहे? कारण त्यांचे जो दोन मित्रपक्ष आहेत, सुरुवातीला एकनाथ शिंदे गट आला, शिंदे सोबत चाळीस आमदार घेऊन आले. नंतर नंतर आत्ता आत्ता आलेले अजितदादा ते चाळीस आमदार घेऊन आले.
म्हणजे दोन्ही मित्र पक्षांची संख्या चाळीस चाळीस आहे आणि बीजेपीकडे एकशे पाच आमदार गेल्या वेळेला निवडून आलेले आहेत. मग आता मग बीजेपीला महायुतीमध्ये किती जागा लढवायला मिळणार हा नाजूक प्रश्न आहे. म्हणजे कारण म्हणजे अजितदादांचा छगन भुजबळ मागे बोलले होते की बस सत्तर सत्तर जागा पाहिजेत आम्हाला. अजितदादा म्हणतायत की शंभर पाहिजेत. तिकडे एकनाथ शिंदेची माणसंही म्हणतात आम्हाला शंभर जागा पाहिजेत. आता हे चाळीस चाळीस लोक घेऊन आलेले पक्ष शंभर जागा मागायला लागले, सत्तर जागा मागायला लागले. भाजपने काय करायचं यावेळी? म्हणजे भाजपचा कंट्रोल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने हातात घेतलाय आणि संघाचा आग्रह आहे की फालतू कोणाची लाड करू नका. म्हणजे संघाने तर अजितदादा यांना सोबत घेतलं यावरही टीका केली होती. अजितदादांचा फायदा काय हा संघाचा सवाल आहे, तो मागे उपस्थित झाला, आताही तो प्रश्न येणार आहे की अजितदादा किती आमदार निवडून आणू शकतात तेवढ्याच जागा त्यांना दिल्या पाहिजेत. एकनाथ शिंदे किती आणू शकतात तेवढ्याच जागा त्यांना दिल्या पाहिजेत. आणि भाजपने भाजपने केवळ मोगम भूमिका न घेता ठोस भूमिका घेतली पाहिजे. भाजपने गेल्या वेळेला एकशे पाच आमदार होते, आता भाजपने किमान दीडशे जागा मागितल्या पाहिजेत. काय झालं आहे की वरतून ज्या चुका झाल्या दिल्लीत त्या चुकांचे फळ सध्या भाजप आणि देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रात भोगतायत. मी अजितदादांना आणले इकडे, नऊ नऊ मंत्री दिले, चाळीस चाळीस आमदार होते त्यांच्याकडे, नऊ मंत्री दिले, भाजपचे नऊ मंत्री आणि एकनाथ शिंदेचे नऊ मंत्री. म्हणजे भाजपची स्ट्रेंथ एकशे पाच तरी नऊ मंत्री, आणि हे चाळीस चाळीस वाले त्यांनाही नऊ मंत्री.
हे गणित संघाला पसंत नाही. संघाचं म्हणणं आहे की ज्याचं जसं बळ आहे त्या हिशोबाने तुम्ही वाटा. त्या हिशोबाने संघाची एक नुकतीच बीजेपी आणि संघाची एक बैठक झाली, त्यात भाजपने किमान दीडशे जागावर दावा ठोकावा, दीडशेच्या खाली अजिबात उतरायचं नाही, इथपर्यंत वॉर्निंग दिली आहे संघाने. दीडशे लागल्या तुम्ही अजून वीस घ्या, एकशे सत्तर घ्या, परंतु दीडशेच्या खाली उतरायचं नाही. आता प्रश्न हा आहे की जर एकशे पन्नास जागा जर भाजप घेत असेल तर उरतात सव्वाशे काय, एकशे एकशे चाळीस, एकशे तीस चाळीस, एकशे चाळीस असं काय जागा उरतील. म्हणजे त्यातही अजून लहान मोठे मोठे लहान लहान मित्रपक्ष आहेत अजून, त्यांनाही द्यावे लागतील. म्हणजे एकनाथ शिंदेंना पन्नास आणि दादाला तीस चाळीस जागा असे मिळू शकतात लढायला. आता प्रश्न हा आहे की शिंदेंनाही मुख्यमंत्री व्हायचं आहे, अजितदादांनाही मुख्यमंत्री व्हायचं आहे, चाळीस जागा लढवल्या, चाळीस मध्ये मुख्यमंत्रीपद कसं मिळेल कसं मिळेल? त्यामुळे हे दोघेही धर्मसंकटात पडले आहेत. आता युतीतून बाहेर पडलं तर मग कोणीच विचारायला कोण विचारणार, आणि आतमध्ये राहिलं तर आतमध्ये राहिलं ते अशा हालत. संघाने स्पष्ट सांगितले की तुम्ही एकशे एकशे दीडशेच्या खाली उतरायचं नाही. युतीत याचा अर्थ स्पष्ट आहे, संघाने इशारा दिला आहे, युती तुटली तरी चालेल, महायुती तुटली तरी चालेल, अजितदादा बाहेर गेले पुन्हा काकाकडे गेले तरी चालेल, परंतु दीडशेच्या खाली उतरायचं नाही. संघाचा हा अल्टिमेटम आहे आणि तो मोडता येत नाही, तो लेखी सुद्धा नाही, तोंडी आहे तो. त्यामुळे नेमकं जेव्हा जागा वाटप होईल, बैठका होतील आणि फायनल आकडे जाहीर होतील तेव्हाच हे हे कळू शकते. कारण यावेळी भाजप मुख्यमंत्री पदावर दावा ठोकणार आहे आणि ते जमत नसेल तर भाजप स्वबळावर लढायची भाजपची तयारी आहे. कारण गेल्या दहा गेल्या पाच वर्षात भाजपने जे उद्धव ठाकरेची नाटकं पाहिली, नंतर शिंदे आणि आता अजितदादा यांची नाटकं पाहिली, त्यामुळे भाजप परिवाराचा एक ठाम समज झाला आहे, भले वेगळं व्हायचं वेळ आली तर वेगळं व्हा, पण मुख्यमंत्री बनवण्याच्या हिशोबाने जागा लढवा. आता प्रश्न हा आहे की एक एकनाथ शिंदे च्या नेतृत्वात निवडणूक लढवायची आहे हे आधीच जाहीर झालं आहे. अजितदादांना अजितदादा सीएम मागतायत, त्यासाठी ते काकाला सोडून आले. ते हे दोघं आता मग कसे रिॲक्ट होतील, म्हणजे आता त्यांच्याकडे ही माहिती पोचली असेल की भाजप मुख्यमंत्रीपद मागतोय. महायुतीमध्ये म्हणजे महाआघाडीमध्ये तसा महाआघाडी तुटल्याच जमा आहे. उद्धव ठाकरेंना फार जागा शरद पवार देणार नाहीत, त्यामुळे उद्धव ठाकरे तसे बाहेर पडू शकतात, कारण आतमध्ये राहून काहीच उपयोग नाही. उद्धव ठाकरे सारखेच हाल अजितदादांचे आहेत. तर अजितदादांची ताकद संघाने ओळखले ओळखली आहे, त्यामुळे उद्या अजितदादाही बाहेर पडतील आणि त्यामुळे ही निवडणूक धक्कादायक राहणार आहे, रोमहर्षक राहणार आहे. आणि आघाड्या युती वगैरे म्हणतोय आपण, पण असंही होऊ शकतं की भाजप स्वबळावर निवडणूक लढवेल आणि पुढचा मुख्यमंत्री भाजपचा राहील. तर कोण राहील तुम्ही अंदाज करा. नमस्कार.